नमस्कार. आज मी टीका करायला आपल्या समोर आलेलो नाही आहे, पेटून उठा म्हणायला आपल्या समोर आलेलो नाही आहे, याचा विरोध करा म्हणायला आपल्या समोर आलेलो नाही आहे किंवा कोणाचा निषेध करायला आपल्या समोर आलेलो नाही आहे. पेटून उठण्याची गरज नाही, निषेध करण्याची गरज नाही, गोंधळ घालण्याची गरज नाही. त्या कोकणातल्या गुहागर काय गुहागर या गावातील कोणी Bhaskar Jadhav नावाच्या उबाठाच्या एका यक्किश्चित नेत्याने ब्राह्मण नावाच्या जातीला पाताळयंत्री म्हटलं आणि त्या पाताळयंत्री म्हणण्याचा निषेध करत त्याची पत्र वगैरे पाठवत काहीही गोंधळ घालण्याची तिळमात्र आवश्यकता नाही. नाही यासाठी की आपण घातलेला गोंधळ हा त्या माणसाच्या प्रतिमेला अधिक मोठं करणारा आहे, त्यामुळं याचा गोंधळ घालण्याची आवश्यकता नाही आहे. एक. नंबर दोन, भास्कर जाधवांच्या एकेका वाक्याला नीट समजून घेणं आवश्यक आहे आणि या वाक्याचे संबंध अन्य कुठल्या विषयाशी जोडले जात आहेत का ते तपासून बघणं आवश्यक आहे. कारण भास्कर जाधवचं बोलणं हे तुम्हाला भडकविण्यासाठी नाही आहे, ते अन्य लोकांना भडकविण्यासाठी आहे. महाराष्ट्रामध्ये एकोणतीस ऑगस्टला मराठा आरक्षणाचा विषय घेऊन मनोज जरांगे Mumbai कडे कूच करणार आहेत आणि या कूच करण्याच्या त्यांच्या मोहिमेत ते सातत्यानं देवेंद्र फडणवीसांच्या वरती टीकास्त्र सोडत फडणवीसांना सत्तेतून बाहेर घालविणे हे धोरण घेऊन निघालेले आहेत. मराठा समाजाला आरक्षण देणे नव्हे, देवेंद्र फडणवीसांना सत्तेच्या बाहेर घालवता येईल का यासाठीचा मनोज जरांगेंचा प्रयत्न चालला आहे. आता स्वाभाविक आहे, जरांगेंचे समर्थक मला म्हणतील कुठूनही जोडून तू कसा आणतो इथे, कुठूनही जोडून आणतो असं अजिबात नाही आहे. भास्कर जाधवला या सगळ्या विषयामध्ये आपण बोललो तर बोललोत असं सांगायची खाज आहे. म्हणजे होय म्हणलो मी, ब्राह्मण समाजाला बोललो मी, हे जाहीरपणे छाती ठोकपणे वेगवेगळ्या टीव्ही चॅनलला Bhaskar Jadhav बोलतायत. ते वाक्य मी तुम्हाला ऐकवतो.
तुम्ही म्हणता ते खरं आहे. कालचा माझ्या भाषणाचा रोख हा गुहागरमधल्या बहुसंख्य ब्राह्मण समाजावरच होता.
जो होता तो होताच, मी नाही म्हणणार नाही. ब्राह्मण समाज म्हणून मला पत्र का दिलं? तुम्ही पक्ष म्हणून पत्र द्यायचं. समाजा समाजामध्ये द्वेष मी नाही पसरवत आहे, हे जे ब्राह्मण सहाय्यक संघाचे लोक आहेत हे पसरवत आहेत, मी कसा पसरवेन?
ऐकलं? ठीक आहे. चालना कुठं बडविले भट ही म्हण आपल्याकडे फेमस आहे. दुसऱ्या कोणाला शिव्या देता नाही आल्या तर ब्राह्मणांना देऊन आपण किती पराक्रमी आहोत हे दाखवण्याची हौस आणि खाज अनेकांना असते आणि ते भागवून घेतात. एवढ्या लोकांनी आत्तापर्यंत शिव्या दिल्या, काही बिघडलं नाही. हाती चले बाजार, कुत्ते भोके हजार, अशी सगळी स्थिती असते. आपण त्याकडं आपण काही आपल्याला वाकडं झालेलं नाही. त्यामुळं ब्राह्मण समाज लयाला गेला नाही की त्यामुळं कुणी चांगलं म्हणलं म्हणून फार उदयाला गेला असंही नाही. या वाक्याच्या नंतर होय बोललो मी असं छातीत ठोकपणे भास्कर जाधव सांगतात आणि त्या वाक्याच्या नंतर एक गंभीर वाक्य बोलून जातात. काय वाक्य आहे ते, ते ऐका.
मग मी मराठा समाजामध्ये जन्माला आलोय, मलाही काहीतरी स्वाभिमान आहे की नाही? त्यांना असं वाटलं होतं मी माघार घेईन, मी काहीतरी माफी मागीन, मी काहीतरी मिन्नतवारी करीन. कोण तुम्ही की तुम्हाला मिन्नतवारी करायची? कशाबद्दल करायची? लोकांना छळलेलेच लोक तुम्ही, खरं सांगायला गेलं तर. अरे ज्यांनी शिवाजी महाराजांना सोडलं नाही, छत्रपती संभाजी महाराजांना सोडलं नाही, राहुल राजर्षी शाहू महाराजांना सोडलं नाही, महात्मा गांधींना सोडलं नाही, ते मला सोडतील? ते मला छळणारच.
ऐकलं? यात भास्कर जाधव स्पष्टपणे बोलतात, मी मराठा आहे, माझा काय स्वाभिमान आहे की नाही, जात म्हणून कशाला पत्र दिलं, मी मराठा म्हणून बोलेल. ते जे ना मी मराठा म्हणून बोलेल, माझा काय स्वाभिमान आहे की नाही, हा मराठ्यांचा अपमान आहे की नाही, हे जे सातत्यानं रुजवायचं आहे ना भास्कर जाधवांना, इथे खरी मेख आहे. म्हणजे ब्राह्मणांना शिव्या नाही द्यायच्या आहेत, फडणवीसांच्या वरती टार्गेट करायचं आहे. आणि ब्राह्मणांनी भास्कर जाधवांच्या विरोधात पत्र दिलेलं नाहीये, तर ते मराठा समाजाच्या विरोधात पत्र दिलंय, हे ठसवायचं आहे, हे ठसवायचं आहे. उद्धव ठाकरेंना आता काहीही करून महाराष्ट्रात वेगवेगळ्या स्वरूपामध्ये वातावरण पेटवायचं आहे. ते शेवटी ते बुजी हुई चिनगारी लेके आहेत हे राहुल गांधीची, ज्या चिनगारीनं यांचा इस्तू पेटलाच नाही, ती उलट विजला आणि त्यावर राख साठली आणि ते होत नाही लक्षात आल्यावर भास्कर जाधवांचा एक किरकोळ मुद्दा काढून तो ब्राह्मण विरुद्ध मराठा असा संघर्ष पेटवण्याचा हा प्रयत्न आहे. त्यामुळं आता ब्राह्मणांनी ठरवायचं आहे, भास्कर जाधवला महत्त्व देऊन मोठं करायचं आहे आणि ते मोठं करताना मराठा समाजाशी संघर्ष घ्यायचा आहे का? कोणत्याही ब्राह्मणाचा मराठा समाजाशी संघर्ष नाही, असण्याचं कारण नाही.
असा जातीयवाद घडवण्याचंही कारण नाही. मग जाधवांच्या सारखी मंडळी स्वतःवर आलेल्या संकटाला मराठा समाजावरती टाकून याला जातीय स्वरूप देण्याचा प्रयत्न करतात आणि त्याच वेळी मनोज जरांगे मी Mumbai ला जाणारच अशी भूमिका घेऊन बसलेले असतात. अशा वेळी भास्कर जाधवांच्या या वाक्याने अधिकाधिक वातावरण पेटावं यासाठीचा हा प्रयत्न आहे. भास्कर जाधव बोलले म्हणून ब्राह्मणांच्या अंगाला भोकं पडत नाहीत हे जितकं खरं आहे तितकंच अजून एक खरं आहे की भास्कर जाधवांच्या बोलण्यामुळं ती न पडणारी भोकं पाडून घेण्यासाठी आपल्यातलेच काही उद्युक्त होतील अशी शक्यता आहे. भास्कर जाधवांच्या गावचं नाव गुहागर असं खूप छान सुरेख आहे, कोकणातलं आहे. पण हा जसं Pune तल्या हडपसरला हडपसर असं म्हटलं की हडपसर होतं, तसं हा कोकणचा तोंडानं गुहागरवाला जाधव स्वतःला कितीही प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून घेत असेल तरीही एका षडयंत्राच्या भाग म्हणून, षडयंत्राची व्यवस्था म्हणून ही अशी विधानं पुन्हा पुन्हा करतो आहे हे लक्षात ठेवा. त्यामुळं कानाजवळ गुंगू करणाऱ्या माशीला असा फक्त एक फटका मारून बाजूला करायचं असतं, तसं जाधवांच्या या विधानाला कानावेगळं करून टाका एवढंच. नमस्कार.